नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. आष्टा रामनगर येथे भटके विमुक्त आदिवासी समाज बांधवांचे मतदान नाव नोंदणी कॅम्प संपन्न. सांगली जिल्हा भटके विमुक्त आदिवासी विकास मंच यांच्या पुढाकाराने वाळवा तालुक्यातील आष्टा येथील रामनगर झोपडपट्टी येथील भटके विमुक्त आदिवासी महिला बांधवांचे मतदान नोंदणी कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पमध्ये पन्नास ते साठ स्त्री पुरुष मतदान नाव नोंदणी करण्यात आली. या कार्यक्रमास आष्टा अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे तसेच भटके विमुक्त समाजाचे जिल्हा कार्याध्यक्ष रमेश जावळे, सचिव मुनीर शिकलगार, बी एल ओ कांबळे तसेच भटके विमुक्त समाजाचे कार्यकर्ते शिवाजी विभूते यांचे सहकार्य लाभले. यावेळी विमुक्त समाजातील महिला व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी सांगली जिल्हा भटके विमुक्त आदिवासी विकास मंच यांच्या वतीनं आवाहन करण्यात आलं की महाराष्ट्र राज्यामधून बावीस जिल्ह्यातून भटके विमुक्त संवाद यात्रा दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रोजी आष्टा शहरामध्ये येणार असल्याने सर्व भटके विमुक्त समाजातील बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
नागाव रोड झोपडपट्टी रामनगर या ठिकाणी भटकेमुक्त आदिवासी या समाजाचे आपण नवीन मतदान नोंदणी कॅम्प आयोजित केला होता. लोकांचाही चांगला प्रतिसाद मिळाला. या समाजामध्ये गेले चाळीस ते पन्नास वर्ष या समाजामध्ये इथं राहतोय. पूर्वी त्यांनी मतदान केलेले आहे, मतदान आहेत. उर्वरित मतदान पन्नास ते साठ आपण या ठिकाणी नवीन नोंदणी केलेली आहे. तसेच आम्ही या सर्वांना आवाहन करतो की महाराष्ट्राची हक्क परिषद संवाद यात्रा महा बावीस जिल्ह्यातून निघणार आहे. तर यांना सर्वांना आवाहन करतो सांगली जिल्ह्यामधील भटके मुक्तांना की दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आष्टा या ठिकाणी आपण या संवाद यात्रेची मोठी सभा होणार आहे. तर या लोकांनी सर्वांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून सहकार्य करायचं आहे. तरी या मतदानाला उत्कृष्ट चांगला प्रतिसाद मिळाला आहे. धन्यवाद.